नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी पनीर मसाला कसा बनवायचा तो सांगत आहे, रेस्टॉरंट पद्धतीचा. बघा, पनीर अर्धा किलो घेतलं या, 4 कांदे घेतलेत बारीक कापायचे, कढई तापाय ठेवले या, गरम पाण्यात पनीर घातलं या. मस्त गरम पाणी टाकायचं, फ्राय वगैरे करायचं नाही, फ्राय केलं की रबर टाईप होतं. हे कढई तापले, त्याच्यात 3 चमचे फुल तूप टाकलं आहे. चुंगुशी करायची नाही तुपामध्ये, मग रेस्टॉरंट टाईपचं नाही खायला मिळत तुम्हाला. तूप टाका, बटर टाका, चालतो, पण हे असं मस्त बघा. एक कर्णफूल टाकायचं, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता, असं चांगलं गरम तुपामध्ये ना थोडा वेळ हलवून घ्यायचं, मस्त भाजायचं. दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता, कर्णफूल आणि बारीक कापलेला कांदा बघा किती मस्त कापला बारीक, तो टाकायचा, वाटायचा नाही, कापून टाकायचा, मस्त टेस्ट येते. सेम रेस्टॉरंटमध्ये ढाब्यावरती खाताना पनीर मसाला तसा लागतो हा. खाऊन बघा, बनवून बघा एकदा. बघा हे हलवत राहायचं गॅसवरती मस्त बारीक होईपर्यंत. स्लो गॅस ठेवायचा, स्लो गॅसवरती हलवत राहायचं. 4 कांदे आहेत म्हणून सांगते मी, बारीक कापले. बघा कसा मऊ झाला. थोड्या वेळानंतर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर कांदा चांगला नरम भाजला जातो. त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट 2 चमचे टाकायची, हे फुल 2 चमचे टाकायची. हे थोडं थोडं कमी आहे म्हणून नंतर थोडं मी टाकले. कशी वाटली कमेंट करत जा तरी, अरे नुसतंच बघता. हे बेसन 2 चमचे घेतले बारीक, मस्तपैकी बेसन भाजून घ्यायचं, त्याच्यात कांदा भाजला की 2 चमचे बेसन. बघा किती मस्त लागते. छोटे चमचे आहेत. चांगलं बघा बेसन भाजलं. धना पावडर 2 चमचे, एक एक बनवून बघा, खाऊन बघा, मग मला मेसेज करा, कमेंट करा, आधी करू नका. किचन किंग 2 चमच मसाला, किचन किंग 2 चमच.
मला माहिती आहे मी त्याच्यात 2 चम्मचच आहेत म्हणून मी टाकते, तुम्ही मोजा चमच्याने, हे की नाही. हे काश्मीरी मिरची पावडर आहे 2 चमचे, फुल मोठे चमचे घेतलेत जरा, 2 चमचे. तुम्हाला बेडकी पाहिजे तर 1.5 चमचा घेऊ शकता अर्धा किलो पनीरला. हे टोमॅटो मी 5 टोमॅटो आहेत ना, हे गरम पाण्यात उकळवले आणि ग्राइंड करून ठेवले साल काढून. बघा 5 टोमॅटो. आता हे ह्याच्यात मसाला भाजला सगळा, ह्याच्यात टाकून तेल सुटेपर्यंत मी भाजणार ह्याला. पहिला मसाला चांगला भाजलाच गेला आहे, पण आता हे टाकून भाजलं टोमॅटो. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत भाजलं ना, खट्ट पण निघून जातं आणि चव वेगळी येते, छान लागते. अर्धा किलो पनीर गरम पाण्यात ठेवलं होतं. मी फ्राय करत नाही पनीर, कधीच फ्राय करत नाही. मीठ 2 चमचे टाकले. मी पनीर कधीच फ्राय करत नाही, एवढं मस्त लागतं ना. हे 2 चमचे मीठ टाकले. गरम पाण्यानं धुवून घ्यायचं आणल्यानंतर. बघा कसं तेल कढईला साईडला सुटलं, एवढ्यापर्यंत भाजलं मी मसाला चांगले. मसाले भाजले की तुमची भाजी एक नंबर होणार. आणि त्याच्यात हे गरम पाणी, उकळलेलं पाणी आहे किटलीमध्ये, मी ते घालते आणि ती 10-15 मिनटं उकळून द्यायचं स्लो गॅसवरती. पाणी गरम पाणी घालायचं, पण टेस्ट अजिबात जात नाही निघून, मस्त राहते टेस्ट. किती कलर मस्त आलाय. मी काश्मीरी मिरची वापरले, तुम्ही बेडकी मिरची पावडर वापरली ना तरी चालेल, असं काय नाही की काश्मीरीच पाहिजे. तुमचा मसाला वापरला ना तरी चालेल, पण कढई स्टीलची घ्या. पनीरचे पीस बघा मला असे आवडतात म्हणून मी असे केलेत. कोणाला बारीक आवडतात तर बारीक पण करू शकता, पण नुसता पनीर मसाला आहे म्हणून ते मोठे मोठे पीस छान लागतात, छान आवडतात. आणि ह्याच्याबरोबर गव्हाच्या पिठाचे पराठे, त्रिकोणी पराठे, कुलचा पण बनवू शकता तुम्ही तीळ घालून, पण मला पराठे आवडतात मस्त. भाकरीबरोबर पण छान लागतो, भाताबरोबर पण छान लागतो. बघा मस्त 10-15 मिनटं उकळला. आता त्याच्यात पनीर घालते मी. त्याची थिकनिक बघा किती, म्हणजे ग्रेव्ही बघा किती मस्त आहे, घट्ट अशी. मी काय कांदा ग्राइंड केला नव्हता, टोमॅटो ग्राइंड केलेला, आणि तो टोमॅटो पण शिजवून घेऊन केला म्हणून त्याची चव आहे ना एक नंबर येते, एक नंबर.
एवढा वेळा सांगते तुम्हाला, बनवून बघा, बनवून बघा आणि मग कमेंट करा मला खाऊन. त्याच्यासाठी सांगते की बनवून बघितल्यानंतर करा, अगोदर कमेंट करू नका मला, किंवा अगोदर कसं आहे काय आहे ते पण बोलू नका. काय ह्याच्यात असेल तर टिपणी म्हणून सांगा, विचारा. बघा कलर किती सुंदर आला आहे. अजून उकळणार आहे. पनीर घातल्यानंतर अर्धा तास स्लो गॅसवरती उकळवणार आहे मी. हे बघा स्लो गॅस केला. 15 मिनटं सांगते मी स्लोवरती आणि 15 फास्टवरती असं. अशी ही पनीर मसाला रेस्टॉरंट टाईप भाजी खाऊन बघा की हो. त्याच्याबरोबर हा पराठा गव्हाच्या पिठाचा. एवढ्या वर्ष झालं मी हॉटेलमध्ये जाते, रेस्टॉरंटमध्ये जाते, कितीतरी ठिकाणी जाते, पण मला गव्हाच्या पिठाचा पराठा मिळत नाही. कुठेही जाऊन विचारलं तरी सगळीकडे मैद्याचे पराठे मिळतात, नाहीतर मग आशीर्वाद आट्याचे. ही आपल्या गव्हाचा पराठा खाऊन बघा, बापरे. आणि तुपामध्ये भाजायचा मस्तपैकी, किती सुंदर लागतो. हे बघा कलर कसा आलाय भाजीला, कोथिंबीर टाकले वरती. आणि माझे हे सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.